11 नोव्हेंबर रोजी पारोळा येथे महाविकास आघाडीचे सतीश पाटील व डॉक्टर अनिल शिंदे या दोन उमेदवारांच्या प्रचारार्थ खासदार शरदचंद्र पवार यांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी अमळनेर मतदारसंघातून डॉक्टर अनिल शिंदे यांना विजयी करण्याचे आवाहन जनतेला दिले. या सभेस दोन्ही तालुक्यातून शेतकरी, युवक व महिला वर्गाचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी शरद पवार म्हणाले की महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अनिल शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्या होत असून शेतीमालाला भाव मिळत नाही, तरुणांना नोकऱ्या नाहीत, महिलांवर अत्याचार केला जातो. बिकट अवस्था आपल्या महाराष्ट्राची झालेली आहे. त्यानंतर खासदार पवार म्हणाले की जवळच्या मतदारसंघात डॉक्टर अनिल शिंदे हे चांगले नेतृत्व आहे. आज उच्च शिक्षित ते आहेत. हा अतिशय साधाभोळा माणूस असून अमळनेरकरांनी मोठ्या मतांनी डॉक्टर अनिल शिंदे यांना विजयी करावे अशी भावनिक साद घातली. यावेळी डॉक्टर शिंदे यांनी शरदचंद्र पवार यांच्या पाया पडताना भावनिक होत डॉक्टर शिंदे यांना अश्रू अनावर झाले होते.